ladkibahin योजनेबाबत मिळालेल्या माहितीनुसार आतापर्यंत ऐंशी लाख e-KYC पूर्ण झाले आहेत. मुदतवाढ मिळणार की लाभ थांबणार असा या ठिकाणी प्रश्न निर्माण झाला. आदिती तटकरेंनी मोठं विधान यावर व्यक्त केलेलं आहे. नेमकं विधान काय व्यक्त केलं आपल्याला बघायला पाहिजे. ladkibahin योजनेअंतर्गत महिला व बाल विकास विभागाच्या माहितीनुसार राज्यातील एकूण दोन कोटी चाळीस लाख लाभार्थ्यांपैकी आतापर्यंत फक्त ऐंशी लाख महिलांनीच e-KYC पूर्ण केली आहे. बाकीच्यांनी e-KYC कधी करायची हे तुम्ही ठरवा. e-KYC करायची असेल तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये Link दिलेली आहे, तुम्ही लगेच जाऊन e-KYC करू शकता. अठरा नोव्हेंबरपर्यंत तुम्हाला ही मुदत आहे, त्यामुळे तुम्ही लगेच जाऊन e-KYC करून घ्या. राज्य सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या महत्त्वाकांक्षी योजनेला महिलांकडून प्रचंड प्रतिसाद मिळाला होता. मात्र या योजनेत काही बोगस लाभार्थी आढळल्याने शासनाने e-KYC अनिवार्य केली आहे. पण दोन महिने उलटूनही बहुतांश महिलांची e-KYC पूर्ण झालेली नाही, त्यामुळे पुढील हप्ता थांबवण्यात येऊ शकतो. महिला व बाल विकास विभागाच्या माहितीनुसार राज्यातील एकूण दोन कोटी चाळीस लाख लाभार्थ्यांपैकी आतापर्यंत फक्त ऐंशी लाख महिलांनीच e-KYC पूर्ण केली आहे. तांत्रिक अडचणी, ओ टी पी न येणे, आधार Link संबंधित समस्या अशा कारणांमुळे अनेक महिलांनी e-KYC करताना अडचण येत आहे. विभागाने अठरा सप्टेंबरपासून e-KYC प्रक्रिया सुरू केली असून अठरा नोव्हेंबरपर्यंत सर्व लाभार्थ्यांनी e-KYC पूर्ण करणे बंधनकारक आहे. मात्र अजूनही बऱ्याच लाडक्या बहिणींनी e-KYC प्रक्रिया केली नसल्याची मुदतवाढीची शक्यता व्यक्त केली जात आहे. मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलं की e-KYC प्रक्रिया जलद गतीने सुरू आहे. पुढील आठवड्याभरात बहुतेक लाभार्थी e-KYC पूर्ण करायचा प्रयत्न सुरू आहे, त्यानंतर पुढील निर्णय घेतला जाईल असं आदिती तटकरे यांनी सांगितलं. दरम्यान या योजनेत बोगस लाभार्थ्यांचा मोठा प्रश्न समोर आला आहे. सव्वीस लाख लाभार्थ्यांचे पैसे तात्पुरते थांबवण्यात आले होते. त्यापैकी वीस लाख महिलांची पडताळणी पूर्ण झाली असून त्यांना लवकरच लाभ मिळणार आहे. मात्र सहा लाख लाभार्थ्यांची ओळख अद्यापही निश्चित झालेली नाही. संबंधित महिलांशी फोनद्वारे संपर्क साधून तसेच त्यांच्या पत्त्यावर जाऊन पडताळणी सुरू आहे. त्यामुळे तुमचा सुद्धा हप्ता चालू ठेवायचा असेल तर तुम्हाला e-KYC करणे अत्यंत आवश्यक आहे. शासनाने योजनेचा उद्देश प्रामाणिकपणे पात्र महिलांपर्यंत पोहोचवावा म्हणून काटेकोर उपाययोजनांना सुरू केल्या आहेत. पण अद्याप लाखो महिलांनी e-KYC प्रक्रिया अपूर्ण असल्याने प्रशासनासमोर मोठं आव्हान उभं आहे. येत्या काही दिवसात निर्णय होणार असल्याचे लाभार्थ्यांच्या नजरा शासनाकडे लागल्या आहेत. त्यामुळे लगेच जाऊन सर्व लाडक्या बहिणींनी e-KYC करून घ्या. ज्या लाडक्या बहिणींची e-KYC बाकी आहे त्यांनी लगेच जाऊन e-KYC करून घ्या आणि आपला पुढील हप्ता सुरळीतपणे सुरू ठेवा. त्यामुळे लगेच जाऊन e-KYC करून घ्या. आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला Link दिलेली आहे, त्यामुळे लगेच जाऊन e-KYC करून घ्या. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवर जर कधी कुठे नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका, कारण की आपल्या चॅनलवर महत्त्वाचे video, latest news, latest update येत असतात. त्यामुळे लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका.